हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे की जो स्कॅम झालेला आहे ना, त्याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. मोस्ट ऑफ विद्यार्थी परत परीक्षा घेण्यासाठी सांगत आहेत, म्हणजेच re-NEET, आणि काही विद्यार्थी बोलत आहेत की परत रिझल्ट लावा आणि जे काही ग्रेस मार्क दिलेले आहेत ते मायनस करा. हे चालू आहे. आता आपण आज काय काय डिस्कस करणार आहोत, re-NEET होईल का नाही, कोर्टामध्ये काय केस चालू आहे, कोणत्या कोणत्या ठिकाणी स्कॅम झालेला आहे, कारण की आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील स्कॅम झालेला आहे. तर आपण ओव्हरऑल आज सर्व डिस्कस करणार आहोत की जर Counseling झाली तर काय होईल, राऊंड होईल का नाही, आज आपण सर्व या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. ओके, आता स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सर्व डिस्कस करून शेअर करेन. ओके, सो आजचा आपला टॉपिक काय आहे गाईज, आपण आज आहे ना neet 2024च्या स्कॅमबद्दल बोलणार आहोत, ॲज वेल ॲज re-NEET बद्दल, आणि परत जर रिझल्ट लावला तर काय होईल आणि त्यानंतर ग्रेस मार्काचं काय होणार आहे डिसिजन, हे आपण आज सर्व डिस्कस करणार आहोत स्टेप बाय स्टेप. ठीक आहे. सो गाईज, पहिला टॉपिक काय आहे, आता सर्वांचं म्हणणं काय आलेलं आहे, मोस्टली स्टुडंट काय म्हणत आहेत की re-NEET घेण्यात यावी, म्हणजे परत परीक्षा घ्या. तर गाईज, परत परीक्षा घेणं पॉसिबल नाहीये, कारण की एक साधारणतः 25 ते 27 लाख, किती 25 ते 27 लाख विद्यार्थ्यांनी नीटची एक्झाम दिलेली आहे. किती 25 ते 27 लाख विद्यार्थ्यांनी नीटची एक्झाम दिलेली आहे. आणि परत पेपर सेट करणे, परत रजिस्ट्रेशन करणे, एक साधारणतः कालावधी 4 ते 5 महिने जातात. त्यामुळे पॉसिबिलिटी खूप कमी आहे परत परीक्षा घेण्याची. ओके, आणि इन केस जर तुम्ही म्हणत असाल सर खूप चिटिंग झालेली आहे, गाईस चिटिंग किती झाली असेल, 2 ते 3 लाख. 2 ते 3 लाखासाठी 20 विद्यार्थ्यांची परत एक्झाम घेणं चुकीचं आहे, परत एक्झाम घेणं, कारण की 2 ते 3 लाख आपण घरी धरू शकतो की त्या ठिकाणी चिटिंग झालेली आहे. 2 ते 3 लाख विद्यार्थ्यांनी चिटिंग केलेली आहे. ग्रेस मार्कमध्ये फरक पडला असेल किंवा OMR मध्ये फरक पडला असेल, ते झाले. त्याच्यामध्ये असं समजू नका की परत परीक्षा घेण्यात यावी. एक मोस्ट ऑफ चान्सेस कमी आहेत की परीक्षा परत घेऊ शकत नाही NTA. NTA कोर्टाने 10 दिवस दिलेले आहेत. आता मी तुम्हाला ते पुढे सांगेलच काय काय प्रोसेस आहे पुढची, पण re-NEET होण्याचे चान्सेस थोडेसे कमी आहेत. जरी म्हणत असतील, खूप जण म्हणत आहेत परत परीक्षा घ्या, परत परीक्षा घ्या, परत परीक्षा घेणं पॉसिबल नाही आहे गाईज, कारण की पूर्ण मेडिकलचं तुमचं अकॅडमिक इयर चेंज होईल. हा, I know कोविडच्या टायमाला असं झालं होतं, पण या टायमाला एक साधारणतः पूर्ण विचार करणार ना, 2 ते 3 लाख, जेव्हा त्या 4 लाख विद्यार्थ्यांनी चिटिंग केली असेल, त्या 4 लाख विद्यार्थ्यांसाठी परत re-NEET घेणं पॉसिबल नाही आहे. आताच क्लिअर करतो तुम्हाला बरं का, झालं तर होऊ शकते, पण मोस्ट ऑफ चान्सेस नाही आहेत दिसत. ओके, त्यानंतर दुसरा टॉपिक काय आहे आपला, आता मोस्टली पॉसिबिलिटी, म्हणजे तुम्हाला मोस्टली पॉसिबिलिटी सांगतो की जर परीक्षा झाली नाही तर काय होईल, म्हणजेच re-NEET नाही झाली तर काय होईल. फर्स्ट ऑफ ऑल काय होणार आहे, परत हा रिझल्ट लावण्यात येईल, म्हणजे re-result, परत हा रिझल्ट लावण्यात येईल, पब्लिश करण्यात येईल. तो कसा, जे ग्रेस मार्क दिलेले आहेत ना विद्यार्थ्यांना, एक्स्ट्रा ग्रेस मार्क दिलेले आहेत ना विद्यार्थ्यांना, ते मायनस करून NTA result लावू शकतो.
ते पण एक साधारणतः 10 ते 15 दिवसामध्ये बरं का. आता सांगतो तुम्हाला 10 ते 15 दिवसात लावू शकतो, हे पॉसिबल आहे. एक साधारणतः महिन्याच्या एंडिंगपर्यंत देखील हे सर्व प्रोसेस होऊ शकते, या ठिकाणी हे पॉसिबिलिटी आहे, पण re-NEET पॉसिबल नाही आहे. आलं लक्षात? ग्रेस मार्क जे दिलेले आहेत ना विद्यार्थ्यांना ते मायनस करतील आणि त्यांच्या त्यांच्या कमिटीनुसार, त्यांच्या त्यांच्या प्रोसेसनुसार एक साधारणतः 15 दिवसात सर्व क्लिअर होऊ शकतं. ओके, आलं लक्षात? म्हणजे पॉसिबिलिटी जी असली कशाची आहे तर परत रिझल्ट पब्लिश होईल, ते पण ग्रेस मार्क मायनस करून. ओके, आलं लक्षात? कारण की ग्रेस मार्कमुळे जास्त प्रॉब्लेम झालेले आहेत, स्कॅममुळे तर झालेलेच आहेत, पण ग्रेस मार्कमुळे जास्त प्रॉब्लेम झालेले आहेत. ओके, त्यानंतरचा टॉपिक पहा. आता कोर्टाचं क्लिअरली म्हणणं काय आहे, कोर्टाचे काही पॉईंट्स आलेले आहेत आपल्यासमोर, आपण ते डिस्कस करणार आहोत. म्हणजे कोर्टामध्ये पण मॅटर गेलेला आहे, 3 ॲडव्होकेट लावलेले आहेत, 3 ॲडव्होकेट म्हणजे 3 वकील लावलेले आहेत की प्रोसेस काय होय, काय कशी कशी आहे त्यांच्या त्यांच्या हिशोबाने. आता आपण काही पॉईंट्स काढलेले आहेत त्या नोटीसप्रमाणे, जे की इम्पॉर्टंट आहेत, त्या नोटीसमध्ये क्लिअर केलेले आहेत, एकाच लाईनमध्ये क्लिअर केलेले आहेत. मी तुम्हाला 3 पॉईंट्समध्ये क्लिअर करतो. ओके, फर्स्ट ऑफ ऑल काही जे आता पहिलं म्हणणं काय आहे त्यांचं, आता म्हणणं काय आहे, ॲक्शन म्हणजे ज्या ज्या ठिकाणी स्कॅम झालेला आहे, ज्या ज्या ठिकाणी स्कॅम झालेला आहे किंवा पेपर फुटलेला आहे, विद्यार्थ्यांनी चिटिंग केलेली आहे, त्या त्या पद्धतीने त्या ठिकाणी आहे ना ॲक्शन घेण्यात यावी फर्स्ट ऑफ ऑल. आणि हे होणारच, आणि ती त्या कोणत्या लोकांनी केलेलं आहे ते देखील समोर येईल लवकरच. ओके, आणि काही जणांना पकडले देखील आहे. ओके, त्यानंतरचा दुसरा टॉपिक काय आहे, re-NEET नाही झाली. आता परीक्षा re-NEET जर नाही झाली, परीक्षा झाली तर काहीच प्रॉब्लेम नाही, नव्याने सुरुवात होईल. पण परीक्षा झालीच नाही तर Counseling सुरू होऊ शकते बरं का. काउन्सिलिंगचं डिपार्टमेंट वेगळं आहे, CET सेलचं काउन्सिलिंगचं डिपार्टमेंट आहे, Counseling सुरू होऊ शकते. परीक्षा सुरू नाही झाली म्हणजे परीक्षा नाही घेतली, re-NEET एक्झाम घेतली नाही, तर Counseling त्यांच्या त्यांच्या टायमाला सुरू होऊ शकते. म्हणजेच या महिन्याच्या एंडिंगला किंवा पुढच्या महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये काउन्सिलिंगला सुरुवात होऊ शकते ऑल इंडियाचा, कारण की ह्यांचा संबंध वेगळा आहे काउन्सिलिंगचा. Counseling सुरू होऊ शकते, आताच क्लिअर करतो बरं का तुम्हाला, पण इतक्या लवकर नाही आहे, महिन्याच्या एंडिंगला नाही तर पुढच्या महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये जर re-NEET नाही झाली तर. ओके, लक्षात? टॉपिक काय आहे आपला, रिझल्ट हा परत लावण्यात यावा हे म्हणणं आहे विद्यार्थ्यांचं. जर रिझल्ट हा परत लावला किंवा परत डिस्प्ले झाला तर हे होण्या अगोदर म्हणजे रिझल्ट लागण्या अगोदर Counseling सुरू झाली, Counseling सुरू झाली, आता तुम्हाला सांगितलं रिझल्ट लावायला पण थोडासा वेळ लागेल, पण त्या पिरियडमध्ये जर Counseling शेड्यूल आला, Counseling सुरू झाली आणि इन केस फर्स्ट राऊंड देखील झाला बरं का, हे लेटरमध्ये दिलेलं आहे बरं का, कोर्टाच्या लेटरमध्ये दिलेलं आहे. फर्स्ट राऊंड जरी झाला तर परत रिझल्ट लागल्यानंतर म्हणजेच हा रिझल्ट आपला डिस्प्ले झाला आणि तोपर्यंत पहिला राऊंड झाला याच स्कोरवरती बरं का, ज्या स्कॅमवरच्या स्कोरवरती ज्या विद्यार्थ्यांची प्रोसेस झाली त्याच्यावरती त्यांची प्रोसेस सुरू झाली आणि परत रिझल्ट लागेपर्यंत एक जर राऊंड झाला, रिझल्ट लागेपर्यंत एक राऊंड झाला तर तो आहे ना राऊंड रद्द केला जाईल आणि परत नव्याने रिझल्ट लागल्यानंतर जी प्रोसेस सुरू होईल परत नव्याने राऊंड घेण्यात येईल. क्लिअरली मेन्शन केलेलं आहे लेटरमध्ये. ओके, म्हणजेच इन शॉर्ट काय म्हणायचं आहे मला, जर Counseling सुरू झाली आणि प्रोसेस सुरू झाली, पुढची परीक्षा झाली नाही त्याच्यानंतर प्रोसेस सुरू झाली आणि या पिरियडमध्ये रिझल्ट आपला आहे ना परत लावण्यात येईल, तोपर्यंत आहे ना जर Counseling सुरू झाली आणि इन केस जर पहिला राऊंड लागला आणि विद्यार्थी लागले आणि त्यानंतर रिझल्ट लागला आपला, म्हणजे परत रिझल्ट लावला ऑल इंडिया रँक वगैरे सर्व बरोबर करून ग्रेस मार्क मायनस करून जर परत रिझल्ट लागला तर जो पहिला राऊंड झालेला असेल तो रद्द करण्यात येईल, असं क्लिअरली लेटरमध्ये लिहिलेलं आहे कोर्टाच्या. आलं लक्षात? त्यामुळे आहे ना जरी Counseling सुरू झाली तर विद्यार्थ्यांना टेन्शन घ्यायची गरज नाही, re-NEET होईल नाहीतर परत रिझल्ट लावण्यात येईल आणि मोस्ट चान्सेस काय आहेत, रिझल्ट हा परत लावण्यात येईलच. ओके, त्यानंतर टॉपिक पहा, कोर्टामध्ये आहे ना मॅटर खूप सुरू चालू आहे, म्हणजे खूप वेळ आता कोर्टामध्ये मॅटर सुरू झालेला आहे, कोर्टात मॅटर सुरू झालेला आहे तर म्हणजे खूप वेळ जाईल एक साधारणतः. त्याच्यामुळे आहे ना एक मोस्टली या महिन्याच्या एंडिंगपर्यंत आपली Counseling सुरू होऊ शकते, नाही तर पुढच्या महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये. त्यामुळे विद्यार्थ्यांनी पालकांनी घाई गडबड करायची नाही Counseling साठी. ज्यावेळेस लेटर येईल, पहिल्यांदा आहे ना ऑल इंडियाची Counseling सुरू होते, त्यामुळे काय म्हणतोय तुम्हाला, पहिल्यांदा ऑल इंडियाची Counseling सुरू होते, ती साधारणतः 15 दिवस चालते. त्यामुळे तुम्हाला घाई गडबड करायची गरज नाही डॉक्युमेंटसाठी वगैरे वगैरे. Counseling ला ॲडमिशन घेण्यासाठी तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता, तुमची इच्छा, काय प्रॉब्लेम नाही आहे, पण घाई गडबड करू नका ॲडमिशन घेण्यासाठी किंवा Counseling साठी. काय विद्यार्थी सर Counseling चे कधीच ॲडमिशन सुरू होतील, पहिल्यांदा ऑल इंडियाची Counseling होते, त्यानंतरच महाराष्ट्राची चालू होते. तर एक साधारणतः महाराष्ट्राच्या Counseling ला सुरू होण्यासाठी आतापासून जर म्हणलं एक तर 30 ते 40 दिवस जातील, आताच क्लिअर करतो तुम्हाला, कारण की पहिल्यांदा ऑल इंडियाची Counseling सुरू होणार आणि त्यानंतर आपली महाराष्ट्र स्टेटची SML वगैरे जी काय प्रोसेस असेल. ओके, त्यामुळे विद्यार्थ्यांनी पालकांनी घाई गडबड करायची नाही. आलं लक्षात? सर्व स्टेप बाय स्टेप होईल. आता स्कॅमचा मॅटर झालेला आहे त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे किचकट. जोपर्यंत पॉझिटिव्ह रिझल्ट येत नाही तोपर्यंत काही गडबड करू नका. मॅनेजमेंटनं तुम्ही ॲडमिशन करत असाल तर ते तुम्ही करू शकता, कारण की पुन्हा तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही, सीट बुक होणार नाही. ओके, त्यानंतर आता स्कॅम झालेला आहे महाराष्ट्रामध्ये देखील. लास्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की स्कॅम महाराष्ट्रामध्ये कुठे झालेला आहे, तर काय पुणे सिटीमध्ये ही स्कॅम झालेला आहे. पुणे सिटीमध्ये हा स्कॅम झालेला आहे, चिटिंग त्या ठिकाणी देखील झालेली आहे. लवकरच पुढच्या मी अपडेट दिली याच्याबद्दल आता सांगतो तुम्हाला, ठीक आहे. त्यानंतर आता नोट गाईज, नोट, आता नोट इम्पॉर्टंट आहे, म्हणजे तुम्हाला याच्यावरून क्लिअर होईल की आपला इन शॉर्ट ओव्हरऑल आपलं म्हणण्याचा अर्थ काय आहे. ओके, नोट काय आहे, स्टुडंट जरी म्हणत असतील, काय म्हणतोय तुम्हाला, स्टुडंट जरी म्हणत असतील re-NEET घ्या, re-NEET घ्या, पण गाईज हे सोपं नाहीये. <coughs> सॉरी, हे सोपं नाहीये, because कसं माहितीये का, परत जर परीक्षा घ्यायची असेल तर 4 ते 5 महिने जातात, 4 ते 5 महिने, आणि हे पॉसिबल नाहीये, 4 ते 5 महिने जातात. त्याच्यामुळे आहे ना पूर्ण 4 ते 5 महिने जर गेले तर पूर्ण त्याचं जे अकॅडमिक इयर असतं ना ते पूर्ण चेंज होईल. I know एक साधारणतः कोविडच्या पिरियडमध्ये असं झालं होतं, पण आता हे कोविडचा पिरियड नाही आहे. 2 ते 3 किंवा 4 लाख विद्यार्थ्यांनी स्कॅम केला असेल, चिटिंग केली असेल, त्या विद्यार्थ्यासाठी परत re-NEET घेणं पॉसिबल नाही आहे. NTA घेऊ शकत नाही. जर रद्दच केली सरकारने तर होऊ शकतं, पण परत re-NEET घेणं पॉसिबल नाही आहे. आता सांगतो तुम्हाला, लक्षात, म्हणजेच परत परीक्षा होऊ शकणार नाही. तुम्हाला जे ओरिजिनल स्कोअर आलेला आहे तोच तुमचा राहील आणि जर ग्रेस मार्क मायनस केले तर तो स्कोअर बदलेल आणि स्कोअर बदलला तर ऑल इंडिया रँकमध्ये देखील फरक पडणार, म्हणजे रेग्युलरनुसार. आणि ऑल इंडिया रँक कशामुळे वाढते? दरवर्षी विद्यार्थी 2 ते 3 लाखाने वाढतात, त्याच्यामुळे ऑल इंडिया रँकमध्ये जास्त फरक पडतो, असं NTAचं म्हणणं आहे. ओके, आलं लक्षात? त्यानंतर काय आहे, सो re-NEET होणे तर पॉसिबलच नाही आहे. ओके, आणि जे काय असेल रिझल्ट परत लागू शकतो, रिझल्ट हा परत लागू शकतो, re-NEET पॉसिबल नाही, रिझल्ट हा 100% लागू शकतो परत, कारण की चान्सेस तेच जास्त आहेत ना. एक लवकर एक साधारणतः 15-20 दिवसात परत रिझल्ट लावू शकतात त्यांनी, आणि जे जे काही विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क दिलेले आहेत ते मायनस करतील. आलं लक्षात? तर काउन्सिलिंगसाठी पुढच्या आठवड्यात आपल्या ॲडमिशन सुरू होतील आणि ते कंटिन्यू चालू राहतील, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. इलिजिबल विद्यार्थी असेल, जास्त विद्यार्थी असेल, मधला विद्यार्थी असेल, आपल्याकडे ऑलवेज welcome सर्वांना. प्रत्येक प्रत्येक विद्यार्थ्यांना आहे ना मी स्वतः गाईड करणार आहे, मी स्वतः गाईड करणार नाही, not a staff, not a दुसरं. आणि तुमचे रजिस्ट्रेशन जे असतील, म्हणजे माझ्या काउन्सिलिंगमध्ये जे विद्यार्थी ॲडमिशन असतील त्यांचे रजिस्ट्रेशन मी स्वतः करेन, मी त्यांना स्वतः गाईड करेन. किती जरी विद्यार्थी असेल मी स्वतः त्यांना गाईड करेन, स्वतः ऑप्शन काढून देईल with cut off wise. Okay, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून विचारू शकता. इन केस जर कॉल बिझी येत असेल तुम्ही व्हॉट्सअपवरती मला सांगा, सर मला कॉल करा, मला बोलायचं आहे तुमच्याशी, मी तुम्हाला कॉल करेन रिटर्न, काय काळजी करायची गरज नाही. जर परत रिझल्ट लागला तर 100% तुमच्या ऑल इंडिया रँकमध्ये फरक पडणार आणि त्यानुसार आपली प्रोसेस पुढची सुरू होऊ शकते. ओके, काय अडचण वगैरे असेल तुम्ही मला कॉल करा आणि डिस्कस करा. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला MBBS आणि BMSचा सेफ स्कोअर सांगेल, ॲज वेल ॲज स्पेशल रिझर्वेशनचा देखील, म्हणजेच D1 D2 D3चा, म्हणजे तुम्हाला समजेल जरी परत रिझल्ट लागला तरी तुम्ही सेफ झोनमध्ये आहात का नाही, आपण ते डिस्कस करणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा आणि ऑफिस व्हिजिट द्यायची असेल तर देऊ शकता, काय अडचण नाही. Okay, bye guys.